नमस्कार मैत्रिणींनो, @Aarti's Kitchen27 चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मशरूमची भाजी म्हटलं ना की असं वाटतं खूप वेळ लागेल, खूप उशीर लागेल बनवायला, म्हणून आपण बनवायला घेत नाही. पण ही अगदी साधी सोपी घरच्या साहित्यातून बनवली ही भाजी आहे, एकदम चटपटीत आणि झणझणीत होऊन जाते. तेव्हा आपण रेसिपी नक्की ट्राय करा. तर त्यासाठी मी काय केले, एक कढई घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं जास्त तेल ओतून घ्यायचे, कारण आपल्याला त्याच्यामध्ये कांदा तळून घ्यायचा आहे. तर पहा, इथं कांदा लगेच तळून होण्यासाठी त्याचा बरिस्ता करायचा आहे आपल्याला. तर त्यासाठी मी इथं मायक्रोवेव्हला किंवा एअर फ्रायरला असा कांदा पहिल्यांदा चिरून असा 10 मिनिटासाठी लावून घेते, जेणेकरून काय होतं, आपला कांदा लगेच तळला जातो. पहा, आता इथं तेल गरम झालेलं आहे आपलं आणि हा सगळा जो एअर फ्रायरमध्ये लावलेला कांदा होता ना, तो आपण टाकून घेऊया. त्यामुळं खूप कमी वेळामध्ये आपला कांदा तळला जातोय. पाहू शकता तुम्ही, मी इथं व्हिडिओ स्किप अजिबात केलेला नाही आहे. फक्त 2 मिनिटामध्ये, 2 ते 3 मिनिटात आपला संपूर्ण कांदा असा लाल होऊन जातोय. पहा, अजिबात वेळ लागला नाही मला. ही ट्रिक तुम्ही नक्की ट्राय करू शकता. बिर्याणीसाठी जेव्हा कांदा लागतो ना, तेव्हा तुम्ही मायक्रोवेव्हला किंवा एअर फ्रायरला लावून घेऊ शकता. आता आपला कांदा झालेला आहे. त्याच्यात अगदी शेवटच्या काही सेकंदासाठी मी आलं आणि लसूण टाकून घेतलेलं आहे. 10-12 पाकळ्या लसूण आणि अर्धा इंच मी आलं घेतलेलं आहे. ठीक आहे, आता मी गॅस बंद करते आणि हा सगळा कांदा जो आहे ना, हा काढून घेते. पाहिलं तुम्ही, अजिबात वेळ लागलेला नाही आहे, अगदी सोपी भाजी आहे. आता हे कांदा, आलं आणि लसूण थोडंसं थंड झाले. आता त्याच्यामध्ये मी इथं कोथिंबीरीच्या काड्या घेतलेल्या आहेत. तुम्ही कोथिंबीरसुद्धा घेऊ शकता, पण काड्या अगदी छान चव येते. आता त्याच्यात 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धने पावडर आणि पाव चमचा मी हळद पावडर टाकलेली आहे. आता हे सगळं मिश्रण आपण आहे ना मिक्सरला एकदम फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. वाटलं तर थोडंसं पाणी घाला, नाही तर नाही घातलं तरी काहीच हरकत नाही आहे, कारण आपल्याला त्याच्यामध्ये 2 चमचे मी इथं दही घालते आहे. दही टाका आणि त्याची फाईन पेस्ट करून घ्या. जर तुम्हाला इथं घट्ट वाटलं तर तुम्ही थोडंसं पाणी मिक्स करू शकता. ठीक आहे, आता हे मशरूम पहा मी छानपैकी चिरून घेतलेले आहेत. मोठे असेल तर त्याचे 4 तुकडे करा, छोटे असेल तर 2 तुकडे करून घ्या. हे सगळं बॅटर वाटण आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि चवीनुसार आता त्याच्यात मीठ टाकायचे. हे सगळं छानपैकी आपण मिक्स करून साधारण अर्धा तास तरी आपल्याला हे मॅरिनेशन करून ठेवायचं आहे. जवळजवळ सगळं सामान आपण टाकून घेतलेलं आहे. अर्धा तास मॅरिनेशन झाल्यानंतर पाहू शकता दह्याचं थोडंसं त्याला पाणी सुटलेलं आहे आणि आपलं मॅरिनेशन छान झालेलं आहे. आता मी काय केले, तीच कढई ठेवलेली आहे, त्याच्यातलं आपण कांदा तळलेले जे तेल आहे त्याच्यातच भाजी करणार आहे. आपण इथं ते थोडंसं तेल कमी करूया. आता त्या गरम तेलामध्ये मी 1 चमचा जिरे टाकले, तुम्ही 6 जिरे टाकले तरी चालेल. आणि फक्त तेजपत्ता टाकला आहे. गरम मसाला मी इथं बिलकुल वापरलेला नाही आहे, खडा गरम मसाला. आता त्याच मिक्सरमध्ये मी टॅमॅटो प्युरी केलेली आहे 2 टोमॅटोची, तर ती टाकून घेते. आता याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. पहा, अगदी 3-4 मिनटामध्ये मी गॅस मोठाच ठेवला होता, मस्त तर्री सुटलेली आहे, त्याला तेल सुटलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी इथे ह्या 2 हिरव्या मिरच्या चिरून घातलेल्या आहेत. ह्या खूप छान लागतात अशा चिरून मिरच्या, वरती दिसायलाही छान दिसतात. आता अगदी अर्धा चमचा मी इथे लाल तिखट टाकले, बेडगी मिरचीचं आहे, आणि अर्धा चमचा किचन किंग मसाला टाकलाय. नाही टाकलं तरी काहीच हरकत नाही आहे, पण त्याने थोडीशी चव छान येऊन जाते. आता काय करायचं आहे, ह्याला छान तेल सुटले, हे सगळं जे मशरूमचं बॅटर आहे ते आपण याच्यामध्ये टाकून घेऊया आणि त्याला आपल्याला मोठ्या गॅसवर परतून घ्यायचे. आता याच्यामध्ये दही आहे, त्यामुळे तुम्ही गॅस एकदम स्लो करू शकता किंवा एकदम मोठा करायचा आणि पटपट त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ठीक आहे, आपण 1 मिनिटासाठी फक्त मी याच्यावर झाकण ठेवते आहे आणि 1 मिनिटानंतर झाकण काढून पहा. लगेच म्हणजे जास्त वेळ अजिबात ठेवू नका, आपण याच्यात पाणी वगैरे काही ओतलेलं नाही आहे सध्या. पहा, 1 मिनिटात त्याला छान तरी सुटली आहे, कारण तेलसुद्धा आपलं जास्त प्रमाणात होतं. आता मी अगदी त्याच्यामध्ये अर्धा कप गरम पाणी ओतलेलं आहे, तेच भांडं मागाचं धुवून घेतले. आता आपली भाजी मशरूम शिजायला काही वेळ लागत नाही, 5 मिनिटात, 5 ते 7 मिनिटात आपली मशरूमची भाजी मीडियम गॅसवर शिजवून घ्यायची आहे. पहा, लगेच आपली भाजी शिजून झालेली आहे. आता सगळ्यात शेवटी त्याच्यात मी थोडीशी कसुरी मेथी टाकली आणि गरम मसाला पावडर टाकलेली आहे. आपण खडा गरम मसाल्याचा वापर केलेला नाही आहे. ठीक आहे, आता अगदी 1 मिनिट आपण ही भाजी आहे ना मंद गॅसवर ठेवायची, म्हणजे छान तरीसुद्धा सुटेल आणि कसुरी मेथीचा फ्लेवर त्याच्यामध्ये छान उतरेल. आता इथं तुम्ही आपली भाजी रेडी झालेली आहे. सगळ्यात शेवटी पाहू शकता मस्त वास सुटलाय, घमघमाट सुटलाय. आता त्याच्यात कोथिंबीर टाकून घ्या की आपली भाजी एकदम रेडी होऊन जाते. आता तुम्ही सर्व करताना लक्षात घ्या तुम्ही किती छान त्याचं टेक्स्चर आलेलं आहे. काजू वगैरे काहीही अशा बाहेरच्या वस्तू न वापरता साधी सिंपल ढाबा स्टाईल ही आपली मशरूमची भाजी रेडी झालेली आहे. सगळ्यात शेवटी तुम्ही इथं क्रीम टाकली तरी चालेल. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.